ये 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 पाऊस आला लय, ये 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 ये. अरे बापरे, लय पाऊस आला. अशी का पकड लवकर आता, पकड, हात घाल आता तिकडं. हा तर मस्तपैकी बघा आता खेकडे साफ करून दिलेत आशिकाला मी. आणि इकडं हे सुद्धा आशिकाने मस्त भाजी बिजी चायाची कट केले. हां काढ काढ. इकडं मी दोन दोन पकडलेत मित्रांनो हातामध्ये. आणि आशिका बघा तिकडं परत एकदा काढायला लागले. आणि मित्रांनो बघा पाऊस आला आता. आणि आमचं कालोनी एकदम माझं शिजत आलं बघा.
Audio Jungle.
आज परत एकदा मित्रांनो जंगलामध्ये आलो बघा आम्ही. आणि चायाची भाजी वेचायला, चायाची भाजी वेचायची मस्तपैकी. आणि त्याच्यासोबत आहे ना मित्रांनो आपण खेकडे सुद्धा पकडणार आहे. खेकडे पकडून आहे ना चाव्याची भाजी आणि खेकड्यांची आपल्याला रेसिपी बनवायची. तर आता आलोय आम्ही बघा इकडं जंगल आहे पूर्ण. आणि याच्यामधून येता येताच म्हणजे लगेचच खालीच येताना थोडीशी चाव्याची भाजी भेटले. आणि आता चाव्याची भाजी येचूयात मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर मस्त खेकडे सुद्धा पकडू. खेकडे गरून पकडायचे तर तर खेकडे गरून पकडायला पण लय मजा येते मित्रांनो. आता पाच वाजत आलेत आणि संध्याकाळच्या टायमाला भरपूर सारे खेकडे भेटतात. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा तिकडं सुद्धा आलेले बघा, तिकडं भाजी वेचते तिकडून, तिला पण थोडीशी भाजी भेटली. तर चला आता भाजी वेचून घेऊयात मित्रांनो. हा एकदम भारी सीझन आहे भाज्यांचा. या टायमाला आहे ना भरपूर साऱ्या भाज्या भेटतात. हे बघा इथं सुद्धा भाजीचा देठ आहे. तर ही चावीची भाजी आहे. तुमच्या इकडे काय म्हणत असेल कमेंटमध्ये सांगाय. बघा हे सुरुवातीला येते, पावसाच पाऊस पडला ना पहिला की मग उगवत असते. काय ग भेटते का नाही?
भेटते हो लय भेटते.
हां आहे का नाही, लय आली का नाही आता? अजून लोक जास्त जंगलामधून फिरलेले नाहीत ना मित्रांनो, त्याच्यामुळं भाजी नाही तर आता एकदम लोक भाज्यांसाठीच पूर्ण जंगल असं पिंजून काढतात, त्याच्यामुळं मग अजिबात भेटत नाही नंतर. हे बघा हा ही चावीची भाजी बघा, ही घे बरं, घे ना ही ही इथं ही.
हम्म? कुठे ही
हम्म
ही भाजी चिसले का बघा याचे हं त्याचा कलर वेगळा राहत आहे ना, चॉकलेटी.
<laughs> हा भाजीचे भाजीचे आहे का नाही? बरोबर आहे. हा चॉकलेटी चॉकलेटी थोडा कलर आहे. आणि तो दुसरा जो चांबूळचा याचा देठ आहे ना तो थोडा असा पिवळसर असतो असे का, तो वेगळे.
हा हा ही भाजी
तर मित्रांनो पहिला पाऊस झाला ना की असं रानामध्ये एकदम भाज्याच भाज्या होतात वेगवेगळ्या. आणि आमच्या इकडं असंच रानामध्ये जाऊन नुसतं संध्याकाळच्या वेळेला भाज्या तोडून आणायच्या आणि मस्त हिरव्यागार पालेभाज्या खायच्या. केवढा देठ आहे ना तो मस्त.
हम्म, असं पाहिजे जाड.
ही भाजी आहे ना, ही भाजी टाकून जर खेकडीचं कालवण केलं ना मित्रांनो, एवढं जबरदस्त होतंय ना की बस रे बस. तर आता अजून थोडीशी वेचून घेऊयात आणि मग आहे ना मस्तपैकी जाऊ खेकडे पकडायला. तर आज या वर्षी पहिल्यांदाच आपण हे करणार आहे, गरवून खेकडे पकडणार आहे. इथंच आम्ही भाजी असतोय आणि इकडं बघा इथंच खेकडीची दाव. आता आता इथंच खेकडे पकडायचे. आता अजून थोडीशी भाजी येसू. काय का ना, काय आहे का
इकडे आहे ना हळंद्याचं एक आहे, हळंद्याचं रोप आहे बघ इथं.
कुठं का, कोणतं का?
ताना हाच आहे ना हळंद्याचा.
हा हा ग,
हम्म हम्म आहे ना,
हा खाण्याचं का हे का? हा एक आहे, हा खा एक आहे.
हा ना एक हा आहे ते हे पाहिजे ना.
तो नाही का, तो नाही. हा खा, हा वाला, हा हा खण बरं आहे का आपल्याला खाण्याला काय
हा बारका आहे. लय भोलाच आहे ते.
नाही, वरच्यावरच असते.
हा का?
हां दे इकडं ती भाजी दे ना इकडं, भाजी दे माझ्याकडं.
अरे देवा, हम्म
बघा बोलता बोलता किती लय भाजी हेसली लगेच लगेच. एवढी भाजी आहे ना मित्रांनो हे हिरड्यान खालून का बस रे बस. अजून कोणी फिरलं नाही ना, त्याच्यामुळे लय भाजी भेटते. अशी का लागली हळदा खाण्याला.
त्याला काठी तरी आहे का?
हा नीट खण की ग, दे इकडं मी खणतो ना.
काठी तरी आहे. थांबा सांगते, लय लांब नाही ना.
लय लांब नसते, वरच्यावरच असते ते. लागला हा ना.
हा
अरे हे कंदमुळे मित्रांनो मस्त एकदम भारी लागते. पावसाळ्याच्या सुरुवातीला भेटते हे. एक कडेकडे निघत ना चांगला मस्त निघेल म्हणजे. त्याला थोडं खणायला काहीतरी असतं ना, लगेच निघायला असं का नाही काय का. खेकडे पकडायचं सोडून ना मित्रांनो, अशी काय हळद खणायला लागली. हळद दाखवतो काय असतंय ते बघा ना.
वास मस्त येते रे.
हा हे बघ, हा ते मस्त मस्त आहे एकदम निर्मळ आहे.
अरे रे,
सोल बरं.
खायचं का कच्च?
हा मग कच्चं नाही मग कशीच विकतात का ते, लय भारी निघत आहे का ते.
अहो किती भारी निघते बघ ते. हे बघ बटाटा शिजल्यासारखं.
हा ते बघ, हां मस्त त्याचे साल काढायची आणि खायचं.
हे बघ. अरे मग बरं आहे की तिथंच खाण्याचं तिथंच खायचं,
हा आम्ही पहिलं बारीक असताना लय खायचो अगं ते, धुवायला नको काय नाही, डायरेक्ट असते ते ना.
धुवायला पण नको काय नको.
वरचं साल निघून गेले का ते डायरेक्ट मस्त.
किती पांढरा दिसतोय,
हां बघू कसं कसं झालं बघू. हां मस्त आहे ना, माती लागली ते हाताची.
माती लागली जरा. हा ना.
खा मग काय आता खायचं डायरेक्ट,
हम्म कवळ एकदम भारी.
एक नंबर लागत आहे. हा मग बारीक आहे ना अजून भेटते भाजी मित्रांनो, पण आपल्याला खेकडे सुद्धा पकडायचे आता, त्याच्यामुळं आता खेकड्यांकडे जाऊयात. इकडं पण बिळ आहेत खेकड्यांचे, पण दिसत नाहीत अजून खेकडे कुठं असे जास्त. थोडे थोडं पुढं जाऊयात मित्रांनो, जिथं पाणी असेल ना झुऱ्याला तिकडं, म्हणजे तिकडे खेकडे भेटतील आपल्याला.
आणि उशीर पण झालाय. हे खेकडे पकडायचे आहेत ना, जरा थोडा उशीर यायला लागला, ते पाच सहा वाजता, म्हणजे सर अंधार अंधार पडत आला ना का तेव्हा ते खेकडे आहेत ना बिळाशी असे तोंडीशी येतात. आणि बिळाच्या तोंडीशी आले का मग आपण गरवून पकडायचे मस्त. लई मजा येते मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बरंचसं नंतर चालत चालत आलो मित्रांनो पुढं आता, आणि एक खेकडे दिसले तिथं आतमध्ये. दिसते की नाही तुम्हाला काय माहीत नाही, थोडी थोडी दिसते एकदम बिळामध्ये. बघू गराट बनवून घेऊ आधी. बघा ना काय आणलं तू. हे बघा हा डवण्याच्या काड्या आणल्या तर आणि गांडूळ आणलेत मित्रांनो. तर ते गांडूळाचे गराटे बनवून घेऊ. हा ना, पाऊस आला बघा,
किती वाजले?
बरंच पाऊस आला. त्याला दुपारीच पाऊस यायला लागला तर मग मजा आली असते का ना.
हे किती तोडू हे? हे किती तोडू?
हां तोड ना थोडं, हां तोड.
एवढं?
तर बघा गराटे बनवून घेतलं तर गांडूळ लावून घेतलं त्या काठीला, आणि तो गांडूळ असा वळवळ केला ना की खेकड बाहेर येते. तर बघा आशिकाकडे पण एक दिले. चला आता ते खेकड बघू येते का बाहेर. पाऊस आता ना एकदमच जोराचा यायला लागला मित्रांनो. आम्ही थोडं बाजूला थांबलो झाडाखाली. प्लॅन का आपला फसते की काय आमचा, एक तर खेकडे पकडून आपल्याला इथंच बनवायचे आता.
हा ना.
जमते की नाही बघ ना, ते निघते का बघ ना, गेली पळून ते. हाय तिथंच आहे बरं का, हाय हाय तिथंच आहे. अरे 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 <laughs> बघ फास्ट आले ना.
घाबरलं की तुला?
हा काय ना, हा ना लगेच आले लगेच.
घाबरलं.
अरे अरे थांब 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 ना, गेली ती काय तू यार, कशी काय अशी. हा ना येणार ती, ते आता शेड झाली ना, बघ बघून गेली ना तुला, लगेचच आले लगेचच एकदम गांडूळाला बघून ना लगेचच खेकड आले मित्रांनो.
येणार का तुला?
अरे गेले, अरे बाबा पावसाचा पक्का जोर वाढलाय अशी का बरं का आता. तर धर धर लवकर धरले, पाऊस यायला लागला असे का.
तुम्हाला वाटत आहे का मी सहज असं?
हा ना मला पण तेच वाटत आहे आता. तुलाच तिला ते हे केले खवळली एकदम, दोन तीन वेळा बाहेर येऊन गेली ना. पण मला वाटलं नव्हतं ना एवढं, नाही तर आधीच हात धरला असं ना ना.
हा ना.
शे तिच्या हा कुडीला लाव, कुडीला लाव, लाव इकडं लाव, कुडीला लाव, बाहेर येते बाहेर, तिकडं नका ना हात लावू नको ना. हा हा बघ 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 बघ, ये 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 पाऊस आला लय, ये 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 ये. अरे बापरे लय पाऊस आला अशी का, पकड लवकर आता, पकड हात घाल आता तिकडं. हा लय पाऊस आला अशी का, मी जातो पळत गड्या जा याच्या खाली. लय म्हणजे लय जोराचा पाऊस आलाय.
दिले मला.
अगं लय जोराचा पाऊस आला का आता. हे बघ, अरे शिंगडे हे केले का. हा चला पहिली खेकड तर भेटले पावसामध्येच एकदम पकडले आम्ही.
किती लय जोरात आला.
हा हे बघा कसला जोराचा, एकदम जोराचा पाऊस आला मित्रांनो. नेमका आम्ही खेकड पकडायला लागलो आणि पाऊस आला.
किती जोरात
पक्की फास्ट आली का एकदम. ते काय झालं माहिती का, एकदम ते हे नव्हती ना सावध, आणि तिला वाटलं काहीतरी आलं का नाही का याच्यामध्ये, त्याच्यामुळे लगेच पळत आली एकदम मस्त. चला एक खेकडे भेटले, आता जाऊ तिकडे त्या झाडाखाली जाऊ. आता एखाद वेळ पाऊस आला अशी का लगेच येतील बाहेर. आम्ही घरातून निघालो ना तर पूर्ण असं ऊन होतं एकदम कडक, आणि बघा लगेचच पाऊस, एवढा जोराचा पाऊस आला आणि एवढं थंड पाऊस आहे ना आताचा की बस रे बस.
हा गार लागलं.
हां लगेच झाला रे ना. काय का आहे का तिकडं? हम्म अशी काय कशी जपत जपत चालली बघत बघत. जर आहे ना ना बरं का, जर आपल्याला ते हे नाही ना जमलं समजा, पाऊस लईच राहिला ना तर मग आपण घरी जाऊ म्हणजे रेसिपी बनवायला. काय आहे का गेली नाही का?
नाही आता.
तिकडे एक मला दिसलेली, चल बरं. पाऊस पाऊस पडल्यामुळं काय आलं खेकडी निघायला लागले आता. ते बघा त्या त्या दगडी खाली सुद्धा एक दिसते आणि वरतील्या त्या तिथे एक बिळे ना त्याच्यामध्ये पण आहे. चला बघू भेटतायत का मित्रांनो. नीट पकड काय. हम्म ते बघा <laughs> आले बाहेर थोडी थोडी, कशी बघा अशी घर होते एकीकडे. मला नाही वाटत येते ती, ती लय शेडू काय नाही का ना. आता लय जोरात आला अशी काय. ए चल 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 ए चल, अशी का लय जोरात पाऊस आला आता. ए चल चल मरू दे, चल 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 चल, लय पक्का भिजून जाऊ आता डायरेक्ट. अगे अशी काय पूर्ण भिजून जाऊ का आता, लय लय पाऊस आला जोराचा. हा
तुमचं काय चाललंय?
हा लय जोराचा पाऊस आला का आता एकदम.
अहो
मग बघ गार लागेल आणि मग काय करणार.
आहे का?
जोपर्यंत बीळ सोडत नाही ना तोपर्यंत ते म्हणजे नाही का, एकदा बीळ सोडून लांब आली ना
किती लांब आले पकडा की आता.
मग कुडवर आहे नाही का, एकदा बीळ सोडून लांब आली ना तर मग मग कुडवर येते ते, जोपर्यंत वेळ नाही सोडत तोपर्यंत.
हम्म.
चला आता पाऊस पण उडून गेला, आता पटपट पटपट पकडून घेऊ अशा बरं का.
हम्म. बाबा कडा किती उंच आहे, किती उंच आहे बघ ना. त्याच्यावर आमचं गाव आहे वर वाडी.
आहे काय?
हायकडे जाते की काय ना बघितलं मला. बघ कमन कमन कमन, आजो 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 आजो. <laughs> ते त्यावरती ना बघ आहे का बघ अशी का अरे तिथं पण आहे अगं ना मोठी बघ ना बघ ना बघ ना ते बघ इकडे इकडे कर ना ते बघ.
आहे ना? नाही ना दाखवते.
नीट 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 दिसते का?
हा दिसले दिसले.
हा दिसते का?
हा
ते बघ त्याच्यामध्ये पण आहे. हा पण मी आता आता एक इकडे कशा करणार ना बाजूला मागे या ना, हे मागे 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 इकडे इकडे. हा दोन दोन आहेत माझ्या हातात. तू काढतेस का?
तिथे मला धरायला येत नाही ना.
तू काढ तर. हा धर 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 तू धर.
हा
हा हे दो दोन मी आता माझ्या हातात आहेत ना दोन्ही पण.
ते ठेव ना बॅगेत.
हा काढ काढ. इकडे मी दोन दोन पकडलेत मित्रांनो हातामध्ये. आणि अशी का बघा तिकडं परत एकदा काढायला लागले इकडे. हा येते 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 या ना, येते थोडी गरवायची का. हा आली बघ, आली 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 आली, येते येते बाठी मस्त. बघ बघ बघ, अरे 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 पकड पकड, थांब थांब पकडू दे, येऊ दे येऊ दे थोडीशी अजून. हा येऊ दे थोडी, येऊ दे येऊ दे येऊ दे थोडीशी. पकडा पकड. <laughs> आता गेली होती ती. हा
ते जाऊन दे.
हा हा हे मस्त काम झालं. इथल्या इथलं लगेच लगेच भेटले का ना मस्त.
ते बाहेर झालं.
हा ना हे बघा <laughs> एक नंबर भेटल्या. हे बघा इकडे दोन मी पकडल्यात आणि इकडे अशी का एक पकडले. आता आहे ना मोडून ठेव डायरेक्ट अशी का ते का नाही. पाण्याने ना एक नंबर काम केलं मित्रांनो, कारण पाणी उघडून गेला आणि एक नंबर असं सगळीकडे खेकडे निघायला लागले. लांबून बघितली का तू? ते बघ किती लांब बघा ते आशिकाने बघितले तिकडे वर आहे एकदम लांब कड्यावरती. कडा बघा कसला खतरनाक आहे हा. हाय का दिसते का? हा दिसते. हां तिथंच थांबले रे बरोबर ती. ते बघ ते थांबले बरोबर. ही तर काय निघत नाही. इकडं आशिकाने बघितले दुसरी काय का हे इथं कड्यावरती बरोबर नाही बरं का आशिका, हे कड्यावरती बरोबर नाही म्हटलं काम.
ठीक आहे ना, आपण अजून वाट्याच्या जवळचे वाट्याचे ते तिथं तिथं पुढं दिसले दिसले का?
कुठं कुठे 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 कुठं ग? अरे हा लय वर आलेत ग एकदम.
हा ना, आपण धावाच्या वर घेऊन हे किती का तिकडचे दिसले गेले होते.
हा पण एकदम धावाच आहेत पशात ना. हा तिकड तिकडची पण दिसली मला, इथली गेली ना ते तिथे बघा तिकडं बघा कसले आले तिकडं, पार पार वर आले एकदम बाहेर.
हा पण मी नाही जाऊ शकत तिकडे. हा ना,
गांडूळ पकडला तुम्ही.
अहो पण मग तुम्ही इकडे तिकडे बघता नाही, बघू नका ना.
हा ना हे बघितलंच नाही मी. हे बघ
किती भारी आहे ना ते कलर बघा ना किती फ्रेश आहे.
हा.
काय शिंगडे दिले, काय शिंगडे
शाबास. आता आहे ना पाऊस येऊन गेलाय ना, त्याच्यामुळे बाहेर निघाले तर
हा त्याच्यामुळेच बाहेर निघाले आम्ही, है ना? पाऊस येऊन गेला ना, त्याच्यामुळे बाहेर निघाले. कुठं
व्यवस्थित जा,
ती पण पार डायरेक्ट माझ्याकडे, मी जिकडं चालू आहे ना त्याच साईडला असं तिकडे जावं.
तिथंच जावे ना असं. कड्याचं चांगलं नसतं बरं. आली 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 आली.
दिसते का लांब?
हा मग, हा मग, हा किती भा अरे किती आता काय घरी न्यायची का काही? ए गडबड करू नका.
ए एवढं इथंच कितीला भेटले का ना सगळं, नाही का? हम्म. आणि एकदम पटपट पटपट भेटल्या. सुरुवातीला आलो होतो आता एकदम कोरडं होतं ना. आणि हे किती एक आतमध्ये आहे ते त्या साईडला आहे काही. ये धर धर धर, आता माझ्या हातात आहे एक धर.
दे इकडे मग.
ए नाही ग, ती आतमध्ये हे याच्यात आहे.
त्याच्यामुळे ती बाहेर येणार.
हां ती बाहेर नाही येणार सर, ते काय एकदम खडकाच्या कपारीमध्ये.
आता कुठून येऊ मी?
तू व्यवस्थित ये खाल्ल्या साईडला उतरगड आहे इथं, लई डेंजर आहे इथं. चल आपलं काम झालं असेल, बस झाले असेल ना, नाही का?
अहो काम कधीच झालं तुम्हाला म्हणते चला पटकन.
चल मग, चल बस चल. चला पाऊस पण उघडून गेला मस्तपैकी आणि खेकडे पण पकडून झाले मित्रांनो, भरपूर सारे खेकडे भेटलेत आपल्याला. तर चला आता एखादी जागा बघूयात जिथं आपल्याला रेसिपी करता करता येईल. आणि उशीर पण झाला बराचसा मित्रांनो, पाऊस आल्यामुळं बराच वेळ थांबलो आम्ही झाडाखाली, त्याच्यामुळे उशीर झाला. तर आता एकदम चांगली जागा बघूया जिथं पाणी पण असेल आणि आपल्याला बसायला वगैरे जागा पण भेटेल. चल ये खाली इकडं. चला इकडं बघा कसल्या डेंजर ठिकाणी आलो आम्ही. आणि ना इथं पाण्याची सुद्धा सोय बघा, आतमधून असं पाणी येते. एक मिनटं दाखवतो तुम्हाला. बघा अशी का पाणी बघ कसं भारी येते इथं. ब आम्ही बा बारीक असताना नाही का इथून असं दमून आलो ना का इथं वर्षभर पाणी राहते बरं इथं याच्यामध्ये. बघ कसं मस्त तिथून पाणी येते त्याच्यातून, दगडी खालून, एकदम मोठी दगड आहे मित्रांनो, त्याच्या खालून पाणी येते. तर चला आता इथंच मस्तपैकी आपण स स्वयंपाक बनवूयात.
दोन्ही आणा, दोन आणा ना, दोन आणा जरा, दोन आणा ना. किती फ्रेश बघ ते पान, कवळे आहे ना अजून.
हा मग हा आताच ना कवळे कवळे.
हां तर बघा आता भाजी धुवून घेते अशी का मस्तपैकी पाण्याने भाजी धुवून घेते. एक नंबर मित्रांनो, असं दगडाच्या आतून असं पाणी येते मस्तपैकी. आणि तिथंच बघा आम्ही बसलोय. एकदम भारी लोकेशन आहे मित्रांनो, एक नंबर असं एकदम जबरदस्त. ह्याच्यामध्ये एकदम झुऱ्याच्या आतमध्ये बघा, पावसाळ्यामध्ये ह्या झुऱ्याला खूप सारं पाणी असते मित्रांनो. आणि बघा इथंच गॅस लावला आहे आपण आता. तर आता थोडी भाजी कट करून घेऊयात. आणि खेकडे बघा इकडं खेकडे सुद्धा ठेवलेत मी धुवून, ते पण साफ करून घेऊयात मस्तपैकी.
होते हां,
आतमध्ये ना ना एकदम मस्त झऱ्याचं पाणी अशी बघ, एकदम क्लिअर, एकदम क्लिअर बघ मस्तपैकी.
थंड पाणी असेल एकदम जराचं. हम्म, बघू.
हे बघ खेकड्याचं कालवण बनवून.
फिल्टरची गरज नाही बाबा अशा का.
अयो सटक बरं हे.
हां, पाणी हो द्या.
हा सटक आहे, एकदम सटक आहे.
किती खेकडे आणले बघा आपण.
हे करून घे.
भरपूर भेटत होते पण आपण पकडले नाही, कारण आपण दोघंच आहे ना खायला, कशाला जास्त न्यायचे.
हा हा ना, एवढं बस का? हे बघ एवढं.
बघू द्या.
हां याच्यामध्ये उमदेतो.
हां बस. हां हां ठीक आहे.
हा चल आता पटपट उमदून घेतो मित्रांनो, आणि मग मस्तपैकी कालवण बनवूयात.
हम्म. तुम्ही ते नीट द्या करून मला, तोपर्यंत मी हे करते, कांदा टोमॅटो कापून घेते.
कांदा वगैरे कापून घे. हा कांदा वगैरे कापून घे म्हणजे मग
परत उशीर होईल आपल्याला घरी जायला, आहे ना.
हा ना, म्हणजे लवकर हे करते.
हम्म.
तर मस्तपैकी बघा आता खेकडे साफ करून दिलेत आशिकाला मी. आणि इकडं हे सुद्धा आशिकाने मस्त भाजी बिजी चायाची कट केले, टोमॅटो कांदा वगैरे कट करून ठेवलाय. आता मी आशिकाला हे करून देतो, आशिका गॅस पेटवून देतो तुला, मग बनवतो.
हां जास्त करून.
हां
हळू आवाज येत आहे, हळू बरं. किती भारी ना. आपण जंगलातच राहायचं का हो?
इकडेच ना.
हा <laughs>
अरे बाबा, हा
वाघ सगळं प्राणी आपल्या सोबतीला घेऊयात आणि <laughs> हा मोगले सारखं.
मोगली सारखा एवढं भारी वाटतंय ना मित्रांनो की बस रे बस. फक्त पोरं लागत होते आज का ना, पण काय झालं लय उशिरा आलो ना, त्याच्यामुळं आम्ही पोरांना नाही आलो. आणि हे गिळंद्या खेकडे पकडायला असं जंगलावर वगैरे चालायला लागते किंवा मग कड्याला वगैरे जायला लागते. तुम्ही बघितलं किती कड्याला गेलो होतो आम्ही, त्याच्यामुळं पोरांना नाही आणलं. मग आम्ही थोडंसं खाणार आणि बाकीचं सगळं घरी नेणार का ना, थोडंसं खायचं आणि बाकीचं पोरांना नेऊयात घरी.
हा अय मसाला बघा किती छान दिसतो.
हां हा ना.
खाली सांडवू नको. काय आहे ना
मला त्याची आठवण आली ना माशांची.
कसली सांडलेलं कालवण माशांचं.
हा ना.
हा ना. चला खेकडी सुद्धा आता टाकून घेतलेत बघा मस्तपैकी. आणि आपल्या कढईमध्ये भात नाही सगळं हे एक नंबर का नाही ना.
लय छोटी आपली
हा, मस्तपैकी. चला आता शिजून देऊयात मस्त.
छोटी कडे आपली.
ते आपल्या दोघांच्या वाट्याचे ना कडे त्याच्यामुळं <laughs> नाही का. हा पाऊस पाऊस यायला लागला मित्रांनो.
हा ना. भाजी वाढेल आपली, भाजी वाढेल.
हा हा ना पाऊस यायला लागलाय आता आणि आता वाट लागलेली आहे खरं म्हणजे.
हा ना. आणि किती जोराचा पाऊस येतो एकदमच आल्यानंतर डायरेक्ट पाळीची पाळी.
हा हा ना आता यायला नव्हतं लागत मगाशी बरोबर आलता टायमिंग मध्ये, पण आता नव्हता यायला लागत कारण आमचं आता एकदम कालवण आता शिजत आलंय मित्रांनो.
पाच दहा मिनिटासाठी
आणि आता पाऊस नेमका आला. <laughs> पावसाने लावलेले वाट. आणि मित्रांनो बघा पाऊस आला आता आणि आमचं कालवण एकदम आता शिजत आलं बघा मस्त. अशी का गॅस वाढव ना जरा.
जळून जाईल.
नाही वाढव वाढव थोडा गॅस म्हणजे पटकन हे होईल. आता का घरी जायला लागते का काय जेवायला आणि आपल्याला. तर चला पाऊस पण उघडला थोडासा मित्रांनो, सगळं ओलं झालं बघा असं इकडं. आणि अजून पण मग थोडा थोडा येतोय, परत आवाज येतोय का पावसाचा.
हा.
या गॅसची मस्त खासियत आहे मित्रांनो, कुठे पण घेऊन जा आपलं. आणि आला परत पाऊस आला.
जरा आता आपली भाजी वाढेल.
<laughs> भाजी आता घे थोडीशी, खाऊ खाऊन बघू फक्त अशी खाऊन बघतो थोडीशी फक्त कशी झाले आणि मग घरी जाऊयात आता.
हा, घरी जाऊ आपण, कारण आता नाही ना भात पण दिसतील सगळं.
आता लय आणि हा सगळंच भिजेल आता. चला थोडंसं अशी का नाही बघा मस्त पावसामध्ये खेकडीचं कालवण दिलंय मित्रांनो मस्त चावेच्या भाजीमधलं.
हात बाजत.
आणि थोडीशी भाकर खाऊया चला आणि मस्तपैकी आता जाऊयात घरी. चल चल लवकर लवकर खा खा अशी काय लय जोराचा पाऊस आलाय, चल आता. हम्म खा खा.
मस्त गरम गरम भाजी, वरून पाऊस,
अरे बाबा पावसामध्ये छत्री नाही काही नाही त्याच्यामध्ये, कसं झालं का ना.
एकच नंबर.
हा लय भारी झालं ना ते, अगं लयच भारी होते ते, तुला माहिती आहे का, एक नंबर होतंय ते.
हो.
तर चला मित्रांनो आता थोडंसं आडुशाला जाऊ, जेवण करू मस्तपैकी आणि निघूयात घरी. चला हे बघा मस्तपैकी खेकडीचा कालवण दिलंय सगळं मस्त एक नंबर झालंय. मी तर काय अजून खाऊन बघितलं नाही, अशी का तर म्हणते. तर चला आता जेवण घेऊयात, जाऊयात आता घरी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.